कबनूर येथील फरांडेमळा परिसरात राहणाऱ्या मीनाक्षी शैलेश कोपद यांच्या घरात अज्ञात चोरट्याने घरफोडी करून सोन्याचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल असा एकूण एक लाख पस्तीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपासाची सूत्रे हाती घेतली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे इचलकरंजी येथील स्वप्नील कुंभार या आरोपीला अटक केली. आरोपीच्या ताब्यातून सोन्याचे मणिमंगळसूत्र, रोख रक्कम, मोबाईल आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीने तीन मोबाईल चोरी करून ते ओढ्यात फेकून दिल्याची कबुली दिली असून त्याच्या शोधासाठी कार्यवाही सुरू आहे. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोळे पाटील, श्री बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये एलसीबीचे निरीक्षक Ravindra Kalamkar, P S I Jalinder Jadhav, अंमलदार सागर चौगले, प्रशांत कांबळे, बालाजी पाटील व सायबर युनिटचे विनायक बाबर यांचा सहभाग होता. M S fifty one news करिता मुबारक शेख.